किती भारी, आत्ताच जन्म झालेला आहे त्याचा.
मोबाईल काय
मंडळी आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो. इतके हाल विचारू नका, हे बघू शकता घाम दम थोडं लागला, फुफू करवलो. आणि आता आमचं राहिलं जॉकेट तिकडं मंदिरात. आता काय मित्रांनो हे तुम्ही सांगा मला नंतर कमेंट करून कोणी येईल असं.
रामिक
तर नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता अक्षय भाऊ युवराज गाडी चालवतोय आणि मी. तर आज आम्हाला तिघाला पण सुट्टी आहे, तर गाडी चालवायला. आज पुढं गाडीवर लक्ष द्या. तर आज आम्हाला जायचं, तिघाला पण सुट्टी होती. तर आज आम्ही प्लॅनिंग केली होती की म्हैसमाळला जायचं होतं. म्हैसमाळ म्हणजेच आपल्या संभाजीनगरमधलं एक थंड हवेचं ठिकाण आहे, खूप उंचावर आहे ते, घाट वगैरे रस्ता आहे मस्त.
गोरक्षनाथाला जायचंय.
आता ते आम्ही जाताना ते तुम्हाला तिथे गेल्यावर तर दाखवतो तिथलं व्ह्यू वगैरे मस्त सगळं. अजून काय सांगायचं होतं आपलं, हा आणि जायचा रूट, जायचा रूट म्हणजे आपण निघलो होतो आता आपलं जेल आहे, हर्सुलचं जेल जे आहे ना, जेलच्या मधल्या रस्त्याने निघलो होतो आम्ही.
एक
मधून कोणता रस्ता यावं लागतं, जटवाडा रोड म्हणून, जटवाडा जटवाड्याने निघलो होतो.
जटोडा रोड
आता जटवाड्यानं मग पुढं तुम्हाला मी रोड दाखवतो कसं कसं कुठून कुठून वळायचं तर. मित्रांनो हे बघा जटवाडा गाव बघू शकता तुम्ही, हे जटवाडा गाव आहे, मधला रस्ता. हे जटवाड्याचं मंदिर वगैरे दाखवतो तुम्हाला, खतरनाक मध्ये एकदम. तर डोंगर आहे समोर, हे दोन असा राईट साईडला जायचं म्हणजे रस्ताच बरोबर तो, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघू शकता हा एक छोटासा घाट आहे आम्हाला जाताना रस्त्यात. ते गाडीवाला लय गाडी चाललं पळवत आमच्या जवळून, पण आम्ही दमाना जाणार, आम्ही ट्रिपल सीट आहे ना त्याच्यामुळे. हे बघा तुम्हाला आरशात बी दिसत असेल, हा एक छोटासा घाटचा आहे. मित्रांनो हा आला आहे बघा आता काटशेवरी फाटा. काटशेवरी फाट्यापासून आता इथून आपल्याला लेफ्टला जायचं आहे, लेफ्टला जाऊन मग खुलताबाद, मग तिथून पुढचा रूट तुम्हाला मी सांगतोच. आपण आलेलो आहे आता आपल्या खुलताबाद नगरीमध्ये, म्हणजे आपल्या बजरंगबलीची नगरी आहे भद्रा मारुती. तर आता आपण इथं दर्शन घेणार आहे. हे बघा तुम्हाला पुढं मंदिर, बघा आता पुढं मंदिर. तर आता आम्ही दर्शन वगैरे करून घेऊ आणि मग निघू आपल्या म्हैसमाळला.
आता आम्ही दर्शन वगैरे करून खुलताबादून निघलोय आता. आता इथून आम्ही आलो मेन खुलताबाद, खुलताबादचा चौक, आणि इथून आपल्याला जायचं आहे राईटला. आता इथून राईटला जायचं आहे. इथून एक समोर एक दर्गा टाईप एक कमान आहे एक पुराणी, तिच्यातून आपण जा आणि पुढं गेल्यावर एक आपल्याला घाट लागतो, त्या घाटातून वर जाणार आपण. आणि त्या घाटातून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. घाट मस्त आहे, चढ नागमोडी घाट आहे, खड्डे खुड्डे होते पहिले आम्ही गेलो होतो तेव्हा, आता काही माहित नाही काय काय तिथं चालू.
ते आता सिमेंट आला.
ओके ना, आता आता मस्त आहे म्हणते रस्ता, बघू पुढे गेल्यावर. आता तुम्हाला टाकतो मग आता घाटात गेल्यावर व्हिडिओ परत. हा मंडळी, हा लागलाय आता घाट. आता आमची एकदम काय म्हणतात त्याला, गाडी एकदम दम्मा दम्मानं चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, हा म्हैसमाळचा घाट आहे. मंडळी आपण आता घाट वगैरे रस्ता मागे सोडून आणि समोर काही एक कच्चा चार पाच किलोमीटरचा तेवढा पार आपण पोहोचलोय मंदिरापाशी. हे बघू शकता. अक्षय भाऊ बोला दोन शब्द, दोन शब्द तर म्हणा.
फायनली आम्ही आलो तिथं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र. अक्षय भाऊ बोलले दोन शब्द. आता आता हे आम्ही आता मंदिरापाशी आलेलो आहे. आता मंदिराचा इकडनं व्ह्यू या साईडनं बघा. आता आम्ही मध्ये जातो, दर्शन वगैरे घेतो आणि मग ते करतो मस्त. तुम्हाला दाखवतो पुढे, चल बघा. ते पै सुट्टे पैसे बघतो युवराज, दोन रुपयाचे म्हणतो फक्त, दोन रुपये दे लवकर.
हे नाही यार, दोन देऊ.
मित्रांनो आता देवीचं दर्शन झालं आमचं. आता आम्ही चाललो इकडे एक मच्छिंद्र कोणतं गोरक्षनाथाचं मंदिर आहे म्हणता एक, तिथं पायऱ्यानं जावं पडतं, पाचशे पायऱ्यानं उतरावं लागतं खाली आणि
गोरक्षनाथ रे.
हा सर,
परत पाचशेच पायऱ्या चढावं लागतं वर.
मी एक मिनिट
तर आता बघू आम्ही तिथला कसला नजारा आहे, म्हणजे पुरातन मंदिर आहे, तर काय विशेष वैशिष्ट्य वगैरे तिथं गेल्यावर बघू, सांगू तुम्हाला.
मंदिर नाही रे, गुफा आहे.
हा गुफा टाईप आहे ते, मंदिर नाही आहे. पूर्ण साधा रस्ता आहे जायला एकदम दगडाचा.
तर
तुम्ही येत असाल तर चांगली स्पोर्ट बाईक घेऊन या इकडं. आमच्या ऑनी अशी एच एफ प्लस आणली तर लय मोकार अवकाळ होती मित्रांनो. हे बघा आमची गाडी पुक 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 करते डायरेक्ट पुरी.
उगा आता आमचा ड्रायव्हर सिनियर आहे बसलेले म्हणून काही आम्हाला वाटत नाही मागं.
एक असा ना
ड्रायव्हर जसं मुंडीवर पाय देत आहे गाडीच्या तर विशेष नाही डायरेक्ट. इथं एक दूरदर्शन केंद्राचे दूरदर्शनचं टावर आहे जुनं खूप, तिथून आपल्या दूरदर्शन टीव्ही चालत होत्या आमच्या जुन्या.
म्हणते असं मग
म्हणते असं ते बी माहीत नाही आम्हाला, ते पण फिक्स माहिती नाही, ते पण म्हणत्या म्हण म्हणत्या असं म्हणत्या अक्षय भाऊ. अरे इथं काय आहे?
काय काय
कायची मूर्ती काही माहीत नाही, पण खूप भारी आहे.
मच्छी
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही इथून खायला वगैरे घेतलं. आम्हाला खाली काही खायला भेटत नाही म्हणत्या, खाली आता जंगलानं जायचं आहे
किती
शंभर रुपयाला आहे.
आम्हाला. इथंच तुम्हाला एक जवळ का इथून जातानाच तुम्हाला हे एक इथं दुकान लागली, इथून खायला घ्यायचं मस्तपैकी, पाणी बॉटल बिटल घ्यायचं. आम्ही काही घेतली नाही पाणी बॉटल, आम्ही झऱ्याच पाणी पिणार आहे आता पुढं. इथून आता आम्हाला पै पै जायचं आहे, म्हणजे एक तास लागतो आता खाली जायला जंगलात. मंदिर याच्यापर्यंत, गोरक्षनाथाच्या मंदिरापर्यंत जायला एक तास लागतो म्हणता. त्याच्यामुळे आम्ही खायला वगैरे इथून घेऊन टाकलं, थोडं चावम्याव घेऊन टाकलं. पुढं काहीच भेटत नाही म्हणे खायला वगैरे, पाणी प्यायला. मित्रांनो आता चाललो आम्ही खाली जंगलाच्या रस्त्यानं. हे बघा रस्ता पूर्ण जुन्या पायऱ्या आहे पुरातन काळातल्या बांधलेल्या होत्या त्या आहे ना, काय त्याला विटाचं ते बांधकाम आहे, पण ते आता सगळ्या तुटलेल्या आहे पायऱ्या, एकदम सांभाळून जावं लागतं.
यार इकडे
रस्ता तर एकदम छोटा आहे, असा पाऊल वाटे फक्त,
हा शूज आपल्या याच्यात नाही
पायऱ्या तर काही राहिलेल्या नाही, सगळ्या तुटून गेलेल्या आहे.
बाहेर म्हणते भैया
कुठे
हे बघा
मंदिर ते का
मग
तेच आहे मग आता ते काय नाही.
काय जवळ आहे ना,
हा अरे बाय जरा खालून रस्ता आहे त्याला टापोटाप मध्ये.
चला चला.
हो
चुकीच्या रस्त्याने आलो आपण. अरे चला चला, रस्ता नाही तिकडे जायला. किती भारी यार, बघा ना तुम्ही.
हा
अरे एवढं भारी
आला आला रे बाबा, काही चालतं नाही मला. फक्त भाऊ एवढंच म्हणलं, फक्त जा आता घरी गेला फक्त बस, कारण की ना
मंडळी रस्ता बघू शकता बरं का तुम्ही. मंदिर ते तिकडे खाली तुम्हाला दाखवतो. मंदिर पूर्ण खाली डायरेक्ट दरीत, पूर्ण दरीत मंदिर आहे मंडळी. दाखवतो मी मंदिर कुठे हे दिसत असं.
टाइम लागेल बरं आपल्याला.
हे बघा हे मंदिर इतक्या खाली मंदिर आहे. तर आता आम्ही चाललो, आता पाणी नाही म्हणून आम्ही पटापटा चाललो. जायला रस्ता वगैरे काही शेवळेल नाही, चांगला आहे. बघा येताना आम्हाला जर पाणी वगैरे जर असला तर येताना आमची हे बघू शकता कसा रस्ता आहे, पूर्ण सांभाळून जावं पडतं एकदम.
जिरली भाऊ जिरली, आमची जिरली, तुमची जिरवा आणि तुम्ही या.
अजून लय गिरणार तुमची, चला अजून.
शंभरच पायऱ्या येईल,
बाई पाय थरथर करू राहिले.
जास्त आलो खाली जायला. अरे हळवाच झाला
सुक सुक हानऱ्यांना. मामा तुमच्या बकऱ्याला आवाज द्या.
बघा मित्रांनो,
अरे बोकडे रे
डॉगेश बाय भेटलेला आहे आम्हाला डोंगरामध्ये.
त्यांना डोंगराला बिबट्या
काय नाव आहे याचं?
बिबटे आहे डोंगरात.
हा, हे डॉगेशचं काय नाव आहे हो?
काय ते सांगू नाव काय मोती मोती.
हे बा मोती माती. हा हा नाही, हा मोती आहे ना, हा माती.
ये बच्चू दाखव ना
हा पळू राहिला तो माती, मोती होता. पिल्लू बघा मित्रांनो, हा किती भारी, आत्ताच जन्म झालेला आहे त्याचा.
हो
अरे दामन हे मोती बा, मोती ओराला माझ्याकडे इकडं तुम्ही
अरे
बघा मोती,
कुठे?
हे मोती आहे, मोती मोती मोती.
खंबा
जवळ आहे का आता?
हे काय खंबा नाही, तुमचा माणूस गेला तिकडे तुमचं.
गेला मला ती माणसं लय टाइम लागतो. धावताय मित्रांनो कुत्रा मला. चाललो भाऊ आता. ते काका भेटले होते की इथं राहणार आहे रहिवाशी, बकऱ्या वगैरे चारत होती इथं. ते म्हणता की या डोंगरात चित्ते वगैरे असतं म्हणे, बिबट्या वगैरे असो पण म्हणजे असेलच मित्रांनो. थोडं घनदाट आहे बघा, तुम्हाला दाखवतो थोडं चांगल्या प्रकारे. इतकं घनदाट जंगल आहे बघा, पूर्ण जंगल आहे बघा, खतरनाक खतरनाक जंगल आहे बघा. बघा कसं पाणी पडतं इथं, खतरनाकमध्ये आहे. एक कानिपनाथाची गुफा आहे इथं ती पुराण काळातली. मी तर फर्स्ट टाइमच येतो इकडं. पण रस्ता खूप बेकार आहे रे बाबा, रस्ता एवढा बेकार आहे. तरी पाणी नाही आज, पाणी नाही म्हणून रस्ता क्लिअर आहे आमचा पुरा यायला, त्याच्यामुळं एवढं काही वाटलं नाही आम्हाला यायला. पहिले तर मी नाहीच बोललो होतो यांना, या मित्रांना मी पहिले नाहीच
तुम्हाला माहित पण नव्हतं इकडे यायचं.
हो नाहीच बोललो होतो हा मंदिर, पण ते नव्हतं मित्रांनो मंदिर ते. हे दुसरं हे बघा रस्ता कसा कशा प्रकारे एकदम एवढं पाणी भारी म्हणे, पुढे पाणी. हे बघा ताण लागली आम्हाला आता थोडी. पाणी प्यायला कसं मस्त आहे बघा, तो मोती माती दाखवला तुम्हाला मागं, तो मोती तर काही आला नाही, पण पण हा माती आमच्या मागं येतोय ना, हा भुकतोय आम्हाला माती. हां, तर आम्ही आता फायनली इथं आलोय बघा.
नाही तसंच वाटतंय ते माहिती नाही वाटतंय ना. हे बघ माग
ही बघा, ही गुफा आहे आपली गोरक्षनाथाची, हे बघू शकता तुम्ही वगैरे. ही बघा, विषय हार्ड आहे डायरेक्ट, म्हणजे एवढं भारी आहे मित्रांनो, हे खरंच भारी आहे.
भारी नाही का? परोक्षी कार्यक्रम फेल गेला का? नाही जाताना
ही बघा, हे बघू शकता अशा प्रकारे ही गुफा आहे इथं गोरक्षनाथाची ना. बघा बाहेरचं वातावरण. बाबा ते इथंच राहते वाटतंय ना, तुम्ही इथंच राहताय का बाबा? बघू शकताय.
सुख करता दुःख हरता वार्ता
विघ्नाची नरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर औटी सेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ फळाची.
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय.
मंथन पै केले त्यामागे अवचित हलहल ते जिगले तेथे असुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
मित्रांनो बरं झालं आम्ही टायमावर पोहोचलो. <laughs> म्हणजे इथं आमच्या हाताने आरती वगैरे केली आम्ही मस्तपैकी, तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओमध्ये. आरती वगैरे आमच्या हाताने झाली आणि आता आम्ही निघलो, आता निघलो वापिस. आता व्हिडिओ बंद करतो आम्ही, पटापटा चढतो, लय अवघड होणार आहे. काय नाव याचं? यो माती बघा इकडं, माती मोती कुठे हरवलं काय माहिती.
बकऱ्याले गुंगट बोकड्या दाखव ना.
बकऱ्या बघा, बकऱ्या बस एवढं माती मोती बी सापडला, एवढं मोती आहे. ती माग माती होती, ती निव्वळ मातीची, ती भूकच होता आम्हाला. हा मोतीला बाय बाय केलं, आम्ही निघलो आता. Bye bye. झोपला मोती आता. हे बघा, हा. हे बघा, ह्यो बकरी संग खेळू राहिला ह्यो. जाता हे बकऱ्या बा आकाश पवराला आम्हाला जाताना.
तिकडे
सगळ्या बकऱ्यांना बाय बाय केलं आम्ही आता.
Bye guys
Bye guys, bye bye.
बकरी
बकरीजला, सगळ्या बकरीजला बाय बाय केलं आम्ही.
आता निघलो आम्ही. आता भेटू आपण डायरेक्ट कोणत्या लोकेशनला, कोणत्या आता इथं बालाजी मंदिर आहे, एक बालाजी मंदिरच्या लोकेशनला भेटू. तिथं आंघोळी वगैरे करू आपण, बघू एखादा आंघोळी स्पॉट असला तर. तोपर्यंत आता बाय बाय, आपण बंद करतो आता व्हिडिओ. धन्यवाद
मोबाईल काय करू?
मंडळी. आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो, इतकी हाल विचारू नका. हे बघू शकता घाम दम थोडं लागला, फू फू करलो. आणि आता आमचं राहिलं जॉकेट तिकडं मंदिरात. आता आता हा एवढा मोठा प्रश्न आहे, हातपाय गळले आता आमची ऐकून गोष्ट आहे माहितून.
मी घेऊन येतो.
हे बघा आमच्या शपथ पण एवढी बेकार सिच्युएशन होईल आता आमच्यावर.
सांगितलं
माझ्यात आहे अजून तसंच आहे.
आणि जंगलात बिबटे पण येते म्हणते, असं म्हणते.
आम्ही नाही पाहिलं.
तर आम्ही दोघं इकडे बिबट्याचं राखण करत बसणार आहे.
आणि आपल्या
आणि हा बिबट्या आमचं जॉकेट जाणार आहे, मागचा बिबट्या.
मी रिकामा आणली तुम्हाला माया माया माती पडली ते.
नाही आपली हिंमत लागू शकत नाही ऐकर शपथ.
तुम्ही अक्षी भाऊ आणू शकता.
या शपथ नाही हो. आज नाही पण मग खरं लय अवघड आहे. एवढ्या जागी तसं झालं ना. बस तर आपण इकडे गप्पा मारू काहीतरी. बस आता आई जाईन, तू लवकर टाइमपास नको करू.
मी घेऊन येतो, तुम्ही चाला वर.
चा वर नाही रे, इकडे बस तू.
अरे चला, खरंच चला. मी येतो सनकन येतो मी पळत.
न
मोबाईल घेऊन जा फक्त.
मोबाईल कशाला, मोबाईल बी घेऊन चालतो मी.
नाही, मोबाईल घेऊन जा.
काही होत.
चालला आता जॉकेट आणला इतक्या खाली परत. आमचे तर हातपाय गळाले. निघला तो आता काना काना.
बाय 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 बाय.
तिकडे नको घुसू खाली आता, तिकडे खाली नको घुसू म्हणे.
हा ना.
बिबटे गिबटे पाहून आहे. तर मित्रांनो येणार जॉकेट, तोपर्यंत आम्ही इकडे बसतो आता. इकडे कंदमुळे गिळे जर भेटले समजा पुराण्या जमान्यातले ते खातो आम्ही. कामोने गिमोने आहे इकडं. हे असे कामोने असे गोड लागते या खायला. या हे काळ्या लागते आणि पण आपले कामोने खातो आम्ही.
हे असे लागतील काळे.
काय करते खायला काही नाही. <laughs>
अन्न दाखव अन्न.
हे बघा एक कोणता जीव आहे आम्हाला सांगा मित्रांनो, आम्हाला तर काही माहिती नाही. त्याला पाय मोजून सांगा किती पाय आहे त्याला,
आणि ते कोणता प्राणी ते नाही सांगितलं चालेल, पण पाय सांगा,
कमेंटमध्ये सांगा. त्याचं नाव लाटलंच नका सांगू, पण त्याचे पाय नक्की मी तुम्हाला जवळून दाखवू लागले.
पाय सांगा.
पाय मोजा त्याचे. आणि एक साईडने बरं का डबल चाकी ती, तिकून बी त्याला तेवढेच पाय.
डबल
हे चाललं खाली आहे बघा. हे हे असे प्रकारचे किडे भरपूर प्रमाणात इकडं. आता याचं नाव, त्या किड्याचं नाव वगैरे कळवा आम्हाला. मी आता इकडे जय हिंद जय महाराष्ट्र करतो आणि थांबतो आता.
दम्मा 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 रवाना होतो.
आम्ही दम्मा दम्माना चालतो वर, रवाना होतो म्हणते आता. चल.